नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण ज्वारीचे डोसे बनवणार आहोत आणि हे डोसे झटपट बनतात, फक्त 5 ते 7 मिनिटं लागतात हे बनवण्यासाठी. तुम्ही नाश्त्यासाठी हे झटपट बनवू शकता, खूपच पौष्टिकही आहे. तर चला मग सुरू करूया. त्यासाठी इथं मी घेतलेलं आहे 1 वाटी ज्वारीचं पीठ आहे, त्याचसोबत 1 चमचा बारीक रवा आहे, 2 चमचे तांदळाचं पीठ आहे, हिरवी मिरची आहे एकदम बारीक कट करून घेतली आहे, कोथिंबीर बारीक कट केलेली, मीठ चवीनुसार, अद्रक आहे ते मी किसून घेतलं आहे आणि 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे. तर सगळ्यात पहिले एक मोठा बाउल घेऊया आणि त्यामध्ये आपलं ज्वारीचं पीठ घेऊया. ज्वारीचं पीठ जितकं असेल तेवढं, म्हणजे एका वाटीला मी 2 चमचे तांदळाचं पीठ आणि 1 चमचा रवा घेतलेला आहे. तुम्ही फक्त तांदळाचं पीठ किंवा फक्त रवा बी घेतला तरीही चालेल. त्याचसोबत मी आता इथे घातलेले आहे भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि एकदम बारीक कट केलेली हिरवी मिरची, त्याचसोबत आल्याची पेस्ट घालते, कोथिंबीर आणि मीठ घालते चवीनुसार. आता यामध्ये आपण 1 चमचा दही घालणार आहोत. दह्यामुळे आंबट अशी चव येते. जर तुम्हाला दही आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता आणि जर दही नसेल तर तुम्ही लिंबाचा रस पण यामध्ये ॲड करू शकता. खूप छान चव येते. तर त्याला मी मिक्स करून घेतले. आता थोडं थोडं पाणी घालून आपण याचं एकदम पातळ बॅटर बनवायचं आहे. बॅटर आपल्याला एकदम पातळ हवं आहे. तांदळाचं पीठ आणि रव्यामुळे आपले जे डोसे आहेत ते खूप कुरकुरीत होतात आणि ज्वारीचं पीठ हे ग्लुटन फ्री असतं, तर तुम्ही नक्की करून बघा, खूप चविष्ट होतात हे. सकाळी झटपट तुम्ही मुलांना देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी पण बनवू शकता. तर तुम्ही बघू शकता मी याला एकदम पातळ असं बनवून घेतलेलं आहे. एकदम पातळ हवं आहे आपल्याला हे. तर याची कन्सिस्टन्सी बघा तुम्ही. तर आता याला आपण एक 5 मिनटं साईडला ठेवून देऊया, म्हणजे आपला रवा जो आहे तो छान फुलेल. तर एक 5 मिनटं झालेली आहेत, आपला रवा छान फुललेला आहे आणि बॅटर मस्त झालेला आहे. तर आता आपण डोसे करून घेऊया. तर इथे मी नॉनस्टिकचा तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्याला आता तेल लावून घेऊया. तवा छान गरम करून घ्यायचा, गॅसची फ्लेम हायच ठेवायची आणि हे डोसा आपण हाय फ्लेमवरच करणार आहोत. बॅटर जे आहे ते परत व्यवस्थित खालपासून हलवायचं, म्हणजे आपला जो रवा, तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ आहे ते खाली बसणार नाही. प्रत्येक वेळेला आपल्याला जे पीठ आहे ते छान हलवूनच मग डोसा पसरवायचा आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवून मी हा डोसा पसरवून घेते. एकदम पातळ पसरवायचा.
जिथे जिथे तुम्हाला थोडीशी जागा दिसेल तिथे थोडं थोडं पीठ टाकून घ्या, म्हणजे आपला डोसा एकसारखा होईल. आणि तुम्ही बघू शकताय लगेच जाळी आलेली आहे आपल्या डोशांना, मस्त होतो. दही टाकल्यामुळे आंबट चव येते त्याला. तर आता आपण याला भाजू देऊया. आपण तेल ऑलरेडी लावलेलं आहे त्यामुळे मी इथं तेल लावत नाही आहे. तर हाय फ्लेमवर 1-2 मिनटं आपण याला भाजून घेऊया. तर 2 मिनटं झालेली आहेत, डोसा आपला छान सुकलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय तो ॲटोमॅटिक तव्यावरून सुटत आहे. तर आता याला काढून घेऊया. ज्वारीचे डोस्याला पलटत नाहीत, एकाच साईडने भाजायचं. आणि तुम्ही बघू शकताय किती क्रिस्पी झालेला आहे. हे बघा, मस्त होतो हा. तुम्ही असाही खाल्ला तरीही चालेल किंवा कोणत्याही चटणीसोबत सॉससोबतही दिला तरी खूप छान लागतो. तर मी परत एक तुम्हाला दुसरा करून दाखवते. पहिल्यासारखंच तव्याला तेल लावून घ्यायचं, गॅसची फ्लेम हाय ठेवायची, तवा छान गरम करून घ्यायचा आणि मग आपला डोसा जो आहे तो पसरवायचा. ज्वारीचे डोसे भाजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे थोडंसं जास्त सुकलं की आपण हे हळूहळू काढायचं. जर तुम्ही तो डोसा सुकलाच नाही आणि लगेच काढायचा प्रयत्न केला तर तो मोडतो आणि चिकटतो. त्यामुळे डोसाला छान शिजू द्यायचं, म्हणजे भाजू द्यायचं आणि नंतरच मग काढायचं. तर अशा प्रकारे मी तो दुसरा डोसाही पसरवून घेतलेला आहे. आता याला थोडंसं तेल टाकते मी आणि याला हे पूर्ण सुकेपर्यंत भाजून घेणार आहोत. हे बघा, पूर्ण सुकलेला आहे आणि कलर चेंज झाला की तो ऑटोमॅटिक तव्याचा सुटतो. आपण जो रवा आणि तांदळाचं पीठ टाकले त्यामुळे हा छान क्रिस्पी होतो. तुम्ही बघू शकताय किती मस्त आणि क्रिस्पी झालेला आहे हा. तर हाही डोसा मी काढून घेते. तुम्ही हा डोसा कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकता किंवा असाही खूप छान लागतो. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.